आणखीन एक महत्त्वाची बातमी समोर येते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि मनसे यांच्या वतीनं दुबार मतदार आल्यास मतदानापासून रोखण्यासाठी भगवा गार्ड तैनात करण्यात आले.
दादर बोरिवली इथे हा हे सगळे भगवा गार्ड तैनात करण्यात आलेत. बोरिवली शांती आश्रम इथे मतदान केंद्राबाहेर भगवा गार्ड दिसत आहेत.
त्यांना पोलिसांनी रोखलेलं आहे आणि त्यांच्यात बाचाबाची सुद्धा झालेली आहे. मी मराठी भगवा गार्ड अशा स्वरूपामध्ये हे टी शर्ट घातलेले, भगव्या रंगाचे टी शर्ट घातलेले हे सगळे गार्ड आहेत, त्यांना मात्र पोलिसांनी रोखलेलं आहे. या संदर्भात अधिक
आपले प्रतिनिधी ऋतिक गणकवार आपल्यासोबत जोडले गेलेत. ऋतिक, ही बाचाबाची झाली आहे, आता नेमकं पुढे काय झालंय? या भगवा गार्ड्सना जाऊ दिलाय पोलिसांनी की त्यांना परत मागे पाठवलंय?
आपण बघतोय की भगवा गार्ड जे आहे ते मतदान केंद्राजवळच थांबण्यासाठी आग्रही होते, मात्र पोलीस जे आहेत त्यांना म्हणत होते की शंभर मीटर दूर थांबा आणि ते पो-, पोलिसांनी त्यांना बाहेरच ठेवलं असं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीत आपण बघतोय की दुबार मतदार असतील किंवा मतचोरीच्या विरोधात शिवसेना ठाकरे गट आणि मनसेनं भगवा गार्ड ही संकल्पना काढलेली आहे. या मतदारांना रोखण्यासाठी जे दुबार मतदान करताय किंवा मतचोरी करताय यांच्यावरती तुटून पडण्यासाठी हे भगवा गार्ड जे आहे ते ठेवण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. ठिकठिकाणी उभे आहेत, त्यामध्ये प्रकर्षाने दिसून आलं की बोरिवली परिसर असेल, दादर परिसर असेल, या भागांमध्ये.
नक्कीच तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर आता थेट जातोय आपण.